कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
गेली 15 दिवस भोगावती नदीमध्ये झालेल्या उत्खननाबाबत प्रसारमाध्यमांनी बातम्या प्रसिद्ध करून प्रशासनाला जाग आणण्याचा प्रयत्न केला, परंतु प्रशासनाला काहीच फरक पडत नाही. अखेर निसर्गप्रेमी प्राध्यापक उदय मानकवळे यांनी एक दिवसाचा लाक्षणिक धरणे आंदोलन भोगावती नदीच्या पात्रात केले. 8 दिवसांपूर्वी याबाबत प्राध्यापक मानकवळे यांनी तहसीलदार कार्यालयात निवेदनाद्वारे भोगावती नदीमध्ये चाललेले अनधिकृत कामाबद्दल आपले म्हणणे मांडले होते, परंतु याबाबत तहसील कार्यालयातून कोणतीच दखल घेतली नाही.
महाराष्ट्र शासनाचं गेले अनेक वर्ष चला जाणूया नदीला हा उपक्रम सुरू आहे. हा उपक्रम यासाठी सुरू आहे की आधुनिक काळामध्ये नदीपासून दूर गेलेला समाज हा पुन्हा नदीकाठी यावा आणि नद्यांचं संरक्षण आणि संवर्धन करावं. कारण आपली भारतीय संस्कृती ही नदीवर विकसित झालेली आहे आणि तुमचा आमचा सर्वांचा मानवजातीचा अखंड भूतमात्रांचा विकास हा नदीवर अवलंबून आहे. पण विकासाच्या नावावर आज नद्या बुजवल्या जात आहेत. म्हणून या पेण भोगावती नदी किनारी मी स्वतः आणि माझे सर्व सहकारी अनेक जल जंगल जमीन प्रेमी या आंदोलनामध्ये सहभागी आहेत. उद्देश हाच आहे की नैसर्गिक पाण्याचा स्रोत वाहून नेण्याचं काम नदी करीत आहे. तुम्हा आम्हाला विकासाचा स्रोत नदी आहे. जल है तो कल है. नदीची स्वतःची जागा आहे आणि तिन्ही जागा ठरवलेली आहे. आणि हे आम्ही म्हणत नाही, तर शासनाने स्वतः नदीच्या जागेवर ब्ल्यू आणि रेड लाईन म्हणजे पूररेषा नियंत्रण केलेली आहे, जेणेकरून नदीतली जैवविविधता संवर्धन व्हावं, नदीचे स्रोत अबाधित राहावेत आणि त्या नदीच्या काठावर आपला विकास व्हावा. पण आता असं निदर्शनात येत आहे की हजारो जल जंगल जमीन प्रेमी, पर्यावरण प्रेमी, जलप्रेमी नदी संवर्धनासाठी काम करीत आहेत. वृक्षप्रेमी, जलप्रेमींच्या तुम्हा आम्हा सगळ्यांच्या सहकार्याने एक प्रातिनिधिक स्वरूपात शासन, मायबाप सरकार आणि मायबाप राज्यकर्ते, शासन आणि सरकार यांना जागृत करण्यासाठी आम्ही हे लाक्षणिक धरणं आंदोलन केलेलं आहे.